हॅलो, नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमचं. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा रसरशीत असा मोरावळा बनवणार आहोत. तुम्हाला बघता क्षणी असं वाटतंय ना की गुलाबजामुन ठेवले आहेत, पण हा गुळातील मोरावळा बनवला गेला आहे. खायला खूपच टेस्टी लागतो आणि बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, कारण हा आपण कुकरमध्ये बनवतो. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा मोरावळा आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो, तो खराब होत नाही. चला तर मग आता वेळ न घालवता आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मोरावळा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आता आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसूनही घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, अशा पद्धतीचा काटा चम्मच घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याला ह्या पद्धतीने टोचवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळी हे पाकामध्ये टाकू त्यावेळी पाक आतपर्यंत घुसला जाईल आणि एकदम असे मौसूद असे मोरावळा बनून तयार होतील. आता आवळ्याला मी सर्व साईडनं चमच्याच्या साहाय्याने टोचवून घेतलं आहे अशा पद्धतीने. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीच्याही आवळ्यांना ह्या पद्धतीने चमच्याने टोचवून घेणार आहोत. आता सर्व आवळ्यांना मी इथं काट्या चम्मचच्या साहाय्याने टोचवून घेतलं आहे. थोडंसं टोचवताना त्यातील रस बाहेर निघतो, त्यामुळे असे थोडेसे पाणीदार हे आवळे बनून तयार होतात. आता काय करायचं आहे, ह्या आवळ्यामध्ये घालण्यासाठी आपण अर्धा किलो आवळे घेतले होते, त्यासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. तर गूळ हा मी फोडून घेतला आहे. आता कुकरमध्ये काय करायचं आहे आपल्याला, जो आपण गूळ घेतला होता त्याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. हा आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथं मी गूळ वितळवताना पाणी नव्हतं टाकलं, पण वरतून आपण ज्यावेळी आवळे शिजवतो त्यावेळी पाणी टाकावंच लागतं, त्यामुळे जर तुम्ही पाक बनवताना पाणी टाकलं तरीही चालतं. आता गूळ थोडा वितळल्यानंतर 4 लवंगा, 4 वेलची आणि 2 दालचिनीचे तुकडे मी ह्याच्यामध्ये टाकले आहेत आणि हे पुन्हा व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आता 4 ते 5 मिनिटात तुम्ही बघू शकता गुळाचा व्यवस्थित पाक बनून तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण आवळे घेतले होते ते टाकायचे आहेत. आवळे टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. आणि गॅस एकदम स्लो ठेवून आपल्याला 1 ते 2 मिनिटं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. थोडा वेळ शिजवल्यानंतर ह्याला पाणी सुटतं, तुम्ही बघू शकताय. आता आवळ्यांना पाणी सुटलं आहे.
गुळामध्ये आवळे टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनी हलवणं खूप गरजेचं आहे, कारण मी थोडा वेळ हलवलं नाही तर खालून आवळे थोडे जळले गेले. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीचा पाक झाला पाहिजे. आता कुकरला झाकण लावून आपल्याला एक शिट्टी द्यायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला एक शिट्टी द्यायची आहे. गॅस फुल ठेवू नका, नाहीतर गुळाचा पाक जळू शकतो खालून. आता एक शिट्टी झालेली आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय कुकरची वाफ गेलेली आहे. आता हा पाक आपल्याला हलवून बघायचा आहे व्यवस्थित. तर आता पाक थोडासा मला पातळ वाटतोय. मग आता काय करायचं आहे, झाकण काढून साईडला ठेवायचं आहे आणि असंच गॅसवरती आपल्याला हे 5 ते 7 मिनिट आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून पाक हा जो पातळ वाटतोय तो वाटणार नाही. असा घट्टसर पाक झाला म्हणजे तो वर्षभर व्यवस्थित टिकला जातो. कच्चा पाक असला की मोरावळा खराब होऊ शकतो, त्यामुळे हा पाक आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आता 5 ते 10 मिनिटं इथं मी शिजवल्यानंतर तर गॅस बंद करत आहे. मोरावळा एकदम व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता मी एका बाउलमध्ये काढून दाखवते तुम्हाला किती छान आपला मोरावळा शिजला गेला आहे. तर आजची ही मोरावळ्याची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि बाकीही आवळ्याच्या रेसिपी आपल्या चॅनेलवरती आहेत त्याही तुम्ही बघू शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.